नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण हा व्हिडिओ खास करून महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेचे लाभार्थी, दिव्यांग पेन्शन घेणारे बांधव, विधवा पेन्शन योजनेतील माता भगिनी, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आणि सर्व ज्येष्ठ नागरिक या सर्वांसाठी तयार केलेला आहे. मंडळी, तुम्हाला कधी ना कधी असा प्रश्न पडला असेल की घरपट्टी माफ आहे का, पाणीपट्टी भरावी लागते का, दिव्यांग किंवा निराधार असल्यावर करात काही सवलत आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंदाजावर नाही तर सरकारी निर्णयाच्या आधारे खूप सोप्या भाषेत संपूर्ण माहिती देणार आहे. राज्य सरकारने ग्रामपंचायत आणि नगरपंचायत स्तरावर करासंदर्भात एक मोठा आणि दिलासादायक निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय नेमका काय आहे, कोणाला फायदा होणार आहे आणि सवलत कशी मिळणार आहे हे सर्व आपण पुढे सविस्तरपणे समजून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मंडळी, राज्यातील अनेक निराधार, दिव्यांग आणि पेन्शनधारक बांधवांना एकच प्रश्न वारंवार पडतो, आपण निराधार आहोत म्हणजे घरपट्टी माफ असते का, पाणीपट्टी भरायची गरज आहे का, दिव्यांग असल्यावर कर भरावा लागतो का? मी आज सुरुवातीलाच हे स्पष्टपणे सांगते, जेणेकरून पुढे कोणताही गैरसमज राहू नये. मंडळी, राज्य सरकारने घरपट्टी, पाणीपट्टी किंवा दिवाबत्ती कर पूर्णपणे माफ केलेला नाही. म्हणजेच निराधार असलात, दिव्यांग असलात किंवा पेन्शनधारक असलात तरी हे कर शून्य होत नाही. पण इथे एक मोठा दिलासा देणारी बाब आहे. राज्य सरकारने या सर्व करावर 50% सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे उदाहरणार्थ, जर तुमची घरपट्टी, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर मिळून एकूण रक्कम 2000 रुपये होत असेल तर तुम्हाला फक्त 1000 रुपयेच भरावे लागतील. हा निर्णय माफीचा नाही, पण अर्धी रक्कम माफ करणारा म्हणजेच 50% सवलत देणारा निर्णय आहे, हे लक्षात ठेवा. मंडळी, आज अनेक गावांमध्ये आणि शहरांमध्ये एक मोठा गैरसमज पसरलेला आहे. अनेक लोकांना असं वाटतं की आपण दिव्यांग आहोत त्यामुळे घरपट्टी भरायची गरज नाही, निराधार असल्यामुळे पाणीपट्टी माफ असते. पण मी तुम्हाला अगदी स्पष्ट आणि ठामपणे सांगते, घरपट्टी माफ नाही, पाणीपट्टी माफ नाही, दिवाबत्ती करही माफ नाही. म्हणजेच कोणतीही योजना किंवा पेन्शन घेत असलात तरी कर पूर्णपणे रद्द झालेला नाही. मात्र राज्य सरकारने एक महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय म्हणजे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत या सर्व करावर 50% सवलत देण्यात येणार आहे. म्हणजे कर माफ नाही, पण अर्धी रक्कम भरावी लागणार आहे आणि ही सवलत तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मंडळी, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा येतो, ही 50% सवलत नेमकी कोणत्या वर्षासाठी आहे? फक्त पुढील करासाठी आहे की जुनी थकबाकीही कमी होणार आहे? मी हे मुद्दा तारीख सांगून अगदी सोप्या भाषेत स्पष्ट करते. ही सवलत सन 2025 ते 26 या चालू वर्षाच्या करावर लागू होणार आहे आणि त्याचबरोबर दिनांक 1 एप्रिल 2025 पूर्वीची सर्व थकबाकी यावरही लागू आहे. म्हणजे काय? म्हणजे तुमच्यावर मागील अनेक वर्षांची घरपट्टी, पाणीपट्टी किंवा दिवाबत्ती कराची थकबाकी असेल तर त्या एकूण रकमेवर 50% सवलत दिली जाणार आहे. उदाहरणार्थ, जर तुमची जुनी थकबाकी आणि चालू वर्षाचा कर मिळून एकूण रक्कम 4000 रुपये होत असेल तर तुम्हाला फक्त 2000 रुपयेच भरावे लागतील. म्हणजे सवलत ही फक्त एका वर्षापुरतीच मर्यादित नाही, तर जुन्या थकबाकीवरही लागू होते, हे नीट लक्षात ठेवा. मंडळी, आता आपण पाहिलं की सवलत आहे आणि कोणत्या वर्षासाठी आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ही 50% सवलत प्रत्यक्षात मिळवायची कशी? इथे एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, ती नीट समजून घ्या. या सवलतीचा लाभ घ्यायचा असेल तर पहिली अट, सन 2025 ते 26 या चालू वर्षाची पूर्ण कराची रक्कम भरावी लागेल. दुसरी अट, 1 एप्रिल 2025 पूर्वीची जी काही थकबाकी आहे ती रक्कमही एकत्र गणनेत येते आणि हे सगळं एक रकमी ग्रामपंचायत किंवा नगरपंचायत कार्यालयात जमा करावं लागणार आहे. लक्षात ठेवा मंडळी, जर तुम्ही रक्कम हप्त्याने भरली किंवा अभियानाच्या कालावधीनंतर भरली तर ही 50% सवलत लागू होणार नाही. म्हणजे संपूर्ण रक्कम योग्य वेळेत एक रकमी भरली तरच तुम्हाला 50% सवलतीचा फायदा मिळेल. मंडळी, आता मी तुम्हाला एक खरं वास्तव सांगते जे अनेक लाभार्थ्यांच्या बाबतीत घडतं. अनेक वेळा ग्रामपंचायत किंवा नगरपंचायतमध्ये गेल्यावर अधिकारी तुम्हाला स्वतःहून असं सांगत नाही की तुम्हाला 50% सवलत आहे किंवा फक्त अर्धी रक्कम भरली तरी चालेल, कारण बहुतांश वेळा आपण स्वतःच विचारत नाही आणि दुसरीकडे अधिकारी ही माहिती पुढे करत नाहीत. म्हणूनच मंडळी, ही माहिती तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. राज्य सरकारचा जो शासन निर्णय GR आहे तो तुमच्याकडे असेल तर तुम्ही आत्मविश्वासाने सांगू शकता की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत मला 50% सवलत लागू आहे. म्हणूनच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संबंधित GR दिलेला आहे, जो तुम्ही मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता, प्रिंट काढून ठेवू शकता आणि गरज पडल्यास ग्रामपंचायत किंवा नगरपंचायतमध्ये दाखवू शकता. मंडळी, आता मी तुम्हाला सांगते की हा निर्णय फक्त कागदावरचा नाही, तर थेट तुमच्या दैनंदिन जीवनाशी जोडलेला आहे. अनेक निराधार आणि दिव्यांग बांधवांना महिन्याला मिळणारी पेन्शन 1500 ते 2500 इतकी असते. आता या थोड्याशा रकमेमधून घर खर्च, औषधोपचार, प्रवास हे सगळं करणं आधीच कठीण असतं. अशा परिस्थितीत घरपट्टी, पाणीपट्टी, दिवाबत्ती कर हे पूर्णपणे भरणं अनेकांसाठी शक्य होत नाही आणि जोपर्यंत हे कर भरले जात नाहीत तोपर्यंत विविध दाखले मिळत नाहीत, ग्रामपंचायतीतील इतर कामे अडकतात, साध्या कामांसाठीही अडचणी निर्माण होतात. म्हणूनच मंडळी, राज्य सरकारने दिलेली ही 50% सवलत निराधार आणि दिव्यांग बांधवांसाठी खूप मोठा दिलासा देणारी ठरणार आहे.
मंडळी, आज आपण पाहिलं की राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय फक्त एका कागदापुरता मर्यादित नाही, तर तो थेट निराधार, दिव्यांग आणि पेन्शनधारक बांधवांच्या दैनंदिन अडचणी कमी करणारा आहे. घरपट्टी, पाणीपट्टी आणि दिवाबत्ती कर पूर्णपणे माफ नसले तरी 50% सवलत मिळणं हे अनेक कुटुंबांसाठी मोठा आधार ठरणार आहे. म्हणूनच मंडळी, ही माहिती तुमच्यापुरती मर्यादित ठेवू नका. तुमच्या गावात, तुमच्या ओळखीतील ज्या निराधार किंवा दिव्यांग बांधवांना या निर्णयाचा फायदा होऊ शकतो, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आवर्जून पोहोचवा. कारण माहिती असेल तरच हक्क मिळतो आणि हक्क मिळाल्यावरच दिलासा मिळतो. मंडळी, जर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी किंवा तुमच्या कुटुंबासाठी खरोखरच उपयुक्त ठरला असेल तर एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचा एक लाईक अजून जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवायला मदत करतो. हा व्हिडिओ शेअर करा, विशेषतः तुमच्या ओळखीतील निराधार, दिव्यांग किंवा पेन्शनधारक बांधवांपर्यंत, जे अजूनही या सवलतीबद्दल अनभिज्ञ आहेत. कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या गावात किंवा शहरात घरपट्टी, पाणीपट्टीवर 50% सवलत दिली जाते का? तुमचा अनुभव इतरांसाठी उपयोगी ठरेल. आणि मंडळी, अशा सरकारी योजना, अनुदान, पेन्शन आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेळेच्या वेळी मिळाव्यात यासाठी शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अजून माहिती आणि अपडेट्स पाहिजे असतील तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. संपूर्ण अधिकृत शासन निर्णयाची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही मोबाईलवर GR वाचू शकता किंवा डाउनलोड करू शकता किंवा प्रिंट काढून घेऊ शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.